सर्वांना नमस्कार. आज थोडा वेळ आहे तर म्हटलं या व्हिडिओला वाईस द्यावा. तर आता कॅरमची गेम, तर इंद्रानं प्रत्येक वेळी क्वीन काढून जिंकली होती आणि आरू त्याच्यावर जाम खुश झाली आणि म्हणाली, बघा डॅड आणि ए दादा तू पण बघ, मी किती लकी आहे त्याच्यासाठी. आता समजलं का तुम्हाला की मी ज्याच्या बाजूने असेल ना तोच विनर असतो. आणि आर्यननं नंदीबैलासारखी मान हलवली आणि म्हणाला, गोड गैरसमज, sweet misunderstanding. Indra good player आहे, त्याचं कौतुक करायचं सोडून तू स्वतःचं कौतुक काय करतेस? म्हणजे सगळं क्रेडिट तुला जातं का? आणि आर्या म्हणाली, सगळंच्या सगळं क्रेडिट मलाच जातं, समजलं? कारण मी त्याच्या बाजूला होते आणि मी त्याच्यासाठी लकी क्वीन आहे. आणि तुमच्या लकी क्वीन आहेत ना त्या तुमच्यासाठी अजिबात लकी नाहीत. आणि तो तर आहेच गुड प्लेअर आणि मी त्याच्याच बाजूला राहणार कायम. तू मला बोलवलं तरी मी तुझ्या बाजूला येणार नाही दादा, कळलं का? आणि आता स्वीटी हसून म्हणाली, मी सगळ्यांसाठी ज्यूस आणते. मग आरूसुद्धा गेली तिची मदत करायला आणि स्वीटी म्हणाली, अगं तू बस, मी आणते. आरू म्हणाली, पण मला स्पेशल ज्यूस घ्यायचा आहे. स्वीटी म्हणाली, स्पेशल ज्यूस कोणासाठी? आरू म्हणाली, इंद्रासाठी. तसं स्वीटीनं चकित होऊन विचारलं, काय? आणि आरू खांदे उडवत हो म्हणाली आणि 2 ज्यूसचे ग्लास घेऊन गेली. फक्त 2च ग्लास हातात घेऊन आली. आधी इंद्राला दिला आणि मग स्वतःसाठी. आणि आर्यन म्हणाला, आरू तू असं का केलंस? सगळ्यांसाठी आणायचं ना. आणि आरू त्याला फार ॲटिट्यूड दाखवत म्हणाली, मी फक्त माझ्या टीमसाठी आणणार आणि आहे ना ती या घरची सून, ती आणेल ना आणि घरची कामं करेल ना. आणि आर्यन म्हणाला, मग शिक ना तिच्याकडून काहीतरी, तुलाही तुझ्या सासरी जाऊन ते स्किल उपयोगी पडेल, नाहीतर तिथंही असंच सासूच्या डोक्यावर बसून आयतं खाशील का? आणि मग ते सतत तुझ्या तक्रारी करत राहतील मॉम अँड डॅडकडे. तसे सगळे हसले आणि आरू चिडली आणि रागात म्हणाली, ए दादा तू गप्प बस हां, असं काही होणार नाही, माझी तक्रार कुणीही करणार नाही आणि केली तर केली, मी कुणाच्या बापाला पण घाबरत नाही. तसं अर्जुननं तिच्याकडे थोडं रागात बघितलं आणि आरू जरा घाबरलीच त्याच्या त्या धारदार नजरेनं आणि थोडं भीत भीत म्हणाली, पण माझ्या बापाची गोष्ट थोडी वेगळी आहे, मी फक्त त्यांना घाबरते. तसं तिची ते अवस्था बघून पुन्हा सगळे हसायला लागले आणि ती रागात उठली आणि तसा तिच्या हातातून ज्यूस इंद्राच्या अंगावर सांडला आणि त्याचा पूर्ण शर्ट खराब झाला. आणि अर्जुन म्हणाला, oh no princess, what is this बेटा? आर्यन म्हणाला, आरू आर you blind, तू आंधळी आहेस का? आणि तन्वीसुद्धा तिच्यावर चिडली, आरू लक्ष कुठं असतं तुझं, तुझ्या वेंधळेपणाची हद्द झाली आता. आणि आरूसुद्धा थोडी खजील झाली आणि म्हणाली, सॉरी इंद्रा, तू दादाच्या रूममध्ये जाऊन साफ करून ये ना.
आणि इंद्रा म्हणाला, नो it's okay, मी आता घरी जातो. असं म्हणून तो घरी गेला. आणि मागे सगळे आरूला बोलले. मग तिलाही थोडं वाईट वाटलं. मग मधूचा तिला फोन आला आणि आज तिनं कसं इंद्राला हँडल केलं असं तिनं विचारलं. आणि आरू म्हणाली, काही नाही विशेष सांगावं असं. असं म्हणून तिनं पटकन फोन बंद केला आणि इंद्राला फोन करून पुन्हा म्हणाली, I am sorry. आणि इंद्रा म्हणाला, it's okay miss Arya, दोस्ती में no sorry no thank you, okay. आणि आरू म्हणाली, thank you Indra. तसा इंद्रा हसून म्हणाला, again thank you miss Arya, मी काय म्हणालो? आणि ती पुन्हा म्हणाली, सॉरी सॉरी विसरले. आणि इंद्रा खूप हसून म्हणाला, ओ गॉड अगेन सॉरी. तशी आता आर्या जीभ चावून गप्पच बसली आणि इंद्रा खूप हसत होता. आणि हसता हसता त्याला एका टेबलचा धक्का लागला आणि तो वेदनेनं ओरडला, उफ, ओ my God. तशी आर्या घाबरली आणि म्हणाली, इंद्रा काय झालं, तू ठीक आहेस ना? आणि इंद्रा म्हणाला, या I am okay miss Arya, अगं ते फक्त थोडा टेबल लागला, बाकी काही नाही. आणि आर्या म्हणाली, असं झालं का? ए पण इंद्रा, तू दादाला पण आर्या म्हणतो आणि मला पण आर्या म्हणतो आणि आम्ही दोघे एकत्र असताना मला कन्फ्युजन होतं की तू नक्की त्याला हाक मारतोस की मला. मग एकतर त्याला आर्यन म्हण किंवा मला दुसरं काहीतरी म्हण. आणि इंद्रा लगेच म्हणाला, ओके मग आरू म्हणतो, तुला चालेल ना? आरू म्हणाली, हो चालेल मला. ए पण इंद्रा, तू इतका छान कॅरम खेळतो हे मला आज कळलं बरं का, डॅड आणि दादाला सुद्धा जमत नाही इतकं. आता इंद्रा हसला आणि म्हणाला, अगं मी इतका चांगला प्लेअर नाही, इतकं काय कौतुक करतेस. मला तर असं वाटतं की अर्जुन सर आणि आर्या मुद्दाम माझ्यासमोर हरले आहेत. आणि आरू लगेच त्याच्यावर पण चिडून म्हणाली, तुला सांगितलं ना असं बोलायचं नाही, तू जिंकला आहेस आणि ते दोघे हरले आहेत, that's it, आणि तू हे मान्य कर आधी. आणि इंद्रा म्हणाला, ओके बाबा ओके. आणि मग थोडंसं कॅज्युअल गप्पा मारल्या आणि त्यांनी फोन ठेवून दिला. आणि मग त्याच्या लक्षात आलं की आज आर्या जरा मोकळेपणानंच बोलत होती. आणि आता अर्जुनने सांगितलं तसं जयनं शनायाला एका ठिकाणावरून लगेच उचलली आणि त्याच्या अड्ड्यावर आणून टाकली. आणि अर्जुन म्हणाला, थोडे दिवस तिला तशीच राहू दे आणि मग तिची अक्कल ठिकाणावर येईल. आता असेच दिवस पुढे सरकत होते आणि एक दिवशी इंद्राला ट्रॅफिक जाम झालेलं दिसलं आणि ऑफिसला जाताना तो थांबला.
खूप गर्दी झाली होती. आणि पुढे जाऊन बघतोय तर पुन्हा तोच प्रॉब्लेम. आर्यानं पुन्हा कुणाची तरी कार ठोकली होती आणि तो माणूस तिला फार बोलत होता, अमीर बाप की बिगडी हुई औलाद वगैरे वगैरे. आणि ती खूप घाबरली होती. दोन्ही कारचं बरंचसं नुकसान झालं होतं. आणि इंद्रानं पुढे जाऊन पाहिलं तर आर्या रडकुंडीला आलेली होती. तो माणूस तिला नुकसान भरून मागत होता, पोलिसात जायची धमकी देत होता आणि तिच्या वडिलांचा नंबरही मागत होता. आणि या तिन्ही गोष्टी आर्या करू शकत नव्हती म्हणून ती घाबरली होती. आणि तो माणूस आत्ताच्या आत्ता भरपाई मागत होता. आणि आरूच्या पाठीमागे उभा राहून इंद्रा ते सगळं ऐकत होता. आणि इंद्रानं लगेच खिशातून चेक काढत तो ब्लँकच ठेवला आणि त्यावर सही केली आणि त्या माणसाला चेक देत म्हणाला, हा घे चेक, तुझं काय नुकसान झालं ते भरून घे, पण आता तुझं तोंड बंद करायचं. तसा इंद्राचा आवाज ऐकला आणि आर्याने चकित होऊन पाठीमागं पाहिलं आणि इंद्राला बघून तिला थोडा आधार वाटला. आणि तो माणूस म्हणाला, ए हिरो, इतका ॲटिट्यूड कुणाला दाखवतोस? भीक नाही मागत मी, माझ्या गाडीचं नुकसान केलं आहे या मुलीनं. गाड्या चालवायला येत नाही तर घेतात कशाला? आणि यांचे आईबाप तरी यांना गाड्या देतातच कशाला? पण आईबापांना तरी माहीत नसेल ना की आपली मुलं काय करतात. या हाय प्रोफाईल लोकांची मुलंही अशीच असतात. त्यांची मुलं काय करतात यावर त्यांचं लक्षसुद्धा नसतं. आणि ही बिघडलेली पिढी अशीच लाडवून दुसऱ्यांचं नुकसान करते. यांच्यावर अजिबात म्हणजे अजिबात संस्कार नाहीत, असं तो माणूस खूप खूप बोलत होता आणि सगळे बाकीचे ऐकत होते आणि आर्याचा अपमान होत होता. तसा इंद्रा आता चिडला आणि त्याची कॉलर पकडून त्याला डॅशिंग लुक देत म्हणाला, how dare you, तुला काय माहीत आहे तिच्या संस्कारांबद्दल? Mind your language. आणि तुझं नुकसान भरून देतोय ना तर ते घे आणि निघ, नाहीतर काहीच मिळणार नाही यातलं, वरून तुझी उचल बांगडी करेल. तसा आता तो माणूस घाबरला आणि गुपचूप त्यानं तो चेक घेतला आणि तिथून निघून गेला. मग इंद्रा सगळ्यांना बघत म्हणाला, काय झाले, इथे तमाशा सुरू आहे का? कामं नाहीत का? चला निघा. तसे सगळे लोक इकडे तिकडे गेले. मग इंद्रा गिरीशला म्हणाला, गिरीश अंकल, ही कार गॅरेजला लावा. आणि आता मला वाटतंय की आता गॅरेजला लावून तिचा उपयोगच नाही, कारण ही इतक्या बाजूने आणि इतक्या वेळा ठोकली आहे की दुरुस्त करण्यासारखं तिच्यात काहीच राहिलं नाही. आणि ते ऐकलं तसं आर्या म्हणाली, इंद्रा अरे असं काय बोलतोस, एवढ्या वेळ होईल ना दुरुस्त ती, आता डॅड आणि मॉम खूप ओरडतील आणि मी तुला आता thank you पण म्हणणार नाही आणि सॉरी पण म्हणणार नाही माझी मदत केली म्हणून, तू फ्रेंड आहेस ना म्हणून. आणि तिला इंद्रा म्हणाला, काहीच गरज नाही thank you sorry म्हणण्याची, आता चल तुला कॉलेजला सोडतो.
आणि आता ती हो पण म्हणाली नाही आणि नाही पण म्हणाली नाही आणि गुपचूप ती लगेच त्याच्या गाडीत जाऊन मागच्या सीटवर बसली. आणि इंद्रा तिला म्हणाला, आरू आता तू पुढच्या सीटवर बसू शकतेस. आणि आता तिचा इंद्रावर विश्वास बसायला लागला होता आणि पुढे येऊन बसली आणि म्हणाली, पण हळूहळू ड्रायव्हिंग कर. इंद्रा म्हणाला हसूनच, हे तू मला सांगतेस का? अगं तुझ्यापेक्षा तरी व्यवस्थितच ड्रायव्हिंग करतो. तसा तिला लगेच राग आला आणि तिला असं टोमणे मारले, टोचून बोललं, घालून पाडून बोललं की लगेच राग यायचा. मग तिचा ऑफ झालेला मूड बघून इंद्रा तिला म्हणाला, आरू तुला खरंच पनीर जिलेबी आवडते का गं? आणि ती तशाच नाराज अवस्थेत म्हणाली, हो. मग इंद्रा म्हणाला, मग त्या दिवशी मी तर ती पाठवली नव्हती, तरी पण कशी काय आली तिथं काय माहीत? आणि आत्ता मात्र आरू गप्पच बसली. मग त्यानं खरंच तिला पनीर जिलेबी खायला दिली आणि म्हणाला, आता तुझा मूड ठीक होईल ना? पण आता ती खातच नव्हती, ती नाराजच होती. आणि इंद्रा म्हणाला, कमॉन आरू, अगं असं होतं, तुला माहीत आहे का, मी जेव्हा पहिल्यांदा गाडी चालवत होतो तेव्हा मी तर रस्त्यावरचं दुकानच उडवलं होतं. आणि ती म्हणाली, काय खरंच की काय? इंद्रा म्हणाला, हो, इतकं तर होतंच, नको टेन्शन घेऊ. आणि मग ती खुश होऊन खाऊ लागली आणि म्हणाली, मग मी तुझ्यापेक्षा चांगली ड्रायव्हर आहे. आणि इंद्रा आता म्हणाला, हो हो. आणि तिनं त्यातली एक जिलेबी त्याला दिली आणि म्हणाली, हे तुला माझ्याकडून thanks. आणि तो म्हणाला, ओके, मला आवडली तुझी आभार मानण्याची पद्धत. आणि मग ती म्हणाली, ए इंद्रा, तू कधी स्ट्रीट शॉपिंग केली आहे का? इंद्रा म्हणाला, you mean to से रस्त्यावर खरेदी का? ती म्हणाली, हो. इंद्रा म्हणाला, करतो ना, कधी कधी वस्तू छान भेटतात. ती म्हणाली, ए इंद्रा, मला ना बार्गेनिंग शिकायचे आहे, तू शिकवशील का? मला तर कधी कोणी बाहेर जाऊ देतच नाही आणि त्या मोठ्या मोठ्या मॉलमध्ये शॉपिंगला जायचं आणि तिथे ते फिक्स रेट असतात, बार्गेनिंग करता येत नाही ना. आणि इंद्रा म्हणाला, पण तुला का बार्गेनिंग करायचे आहे? ज्यांच्याकडे कमी पैसे असतात ते बार्गेनिंग करतात. आणि ती म्हणाली, ए असं नाही, बार्गेनिंग करणं एक स्किल आहे आणि मला ते शिकायचं आहे. त्यात खूप थ्रिल असतं आणि खूप एक्साइटमेंट असते, मला ते सगळं खूप मस्त वाटतं, खूप एन्जॉय वाटतो. असं आर्या आत्ताच खूप एक्साइट होऊन बोलत होती आणि तिला किती छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद वाटतो ना, हे इंद्रा तिच्याकडे बघून मनात म्हणत होता.
आणि ती म्हणाली, ए इंद्रा सांग ना, शिकवशील का तू मला बार्गेनिंग करायला? इंद्रा म्हणाला, हो शिकवेल, पण नंतर, आता मला ऑफिसला जायचं आहे, तुलाही कॉलेज आहे, ऑलरेडी खूप लेट झाला आहे. आणि आर्या म्हणाली, ए नाही, नंतर नको, आत्ताच शिकायचं. कॉलेजला मी दांडी मारणार आणि ऑफिसला लेट जर तू झाला ना तर कोणी काहीच म्हणणार नाही. मी डॅडना सांगू का? इंद्रा म्हणाला, त्याची काहीच गरज नाही, पण सांग आता काय घ्यायचं तुला? मग तिनं थोडा विचार केला आणि म्हणाली, तसं तर माझ्याकडे सगळं आहे, पण ते बघ ते चप्पलचं दुकान दिसतं ना, तिथे आपण माझ्यासाठी एक सँडल घेऊ. ए पण तू मला आत्ताच सांग की किती प्राईज असेल, तर किती कमी कर म्हणायचं, नाहीतर त्याच्यासमोर जर आपण असं डिस्कस केलं तर आपलं सगळं भांडं फुटेल आणि त्यांना कळेल की हा आपला काहीतरी प्लॅन आहे आणि मग ते प्राईज कमी करणार नाही. आणि इंद्रा म्हणाला, स्मार्ट आहेस अगं, तुला काही शिकवण्याची गरजच नाही, तुला तर येतं की सगळं. तरीही आर्या म्हणाली, ए नाही, तू शिकव मला, मी कधीच बार्गेनिंग नाही केलं, मला प्रॉपर बार्गेनिंग करायचे आहे. पण इंद्रा, तुला हे सगळं कोणी शिकवलं? इंद्रा म्हणाला, मला माझ्या आईनं शिकवलं, ती नेहमी मला काटकसर करायला शिकवते आणि आम्ही कधी मॉलमध्ये वगैरे नाही जात, चांगल्या वस्तू बाहेरही मिळतात छोट्या दुकानात. आणि तुला माहीत आहे का, हे मॉलवाले असतात ना, एका वस्तूची किंमत दुप्पट मुद्दाम करून लावतात आणि आपल्याकडून खूप पैसे घेतात, पण तीच वस्तू बाहेर कमी किमतीत असते. आणि आरू ते लक्ष देऊन ऐकत होती आणि डिटेक्टिव्हसारखी बारीक विचार करत म्हणाली, ओ I C, असं असतं का? इंद्रा म्हणाला, मग असंच असतं, म्हणूनच आपण काय करायचं असतं, बार्गेनिंग करताना किंमत कमी करायची असते. आणि आता आर्या तयारच झाली बार्गेनिंग करण्यासाठी आणि ती इंद्राला म्हणाली, आता तू बघच मी कशी बार्गेनिंग करते. मग तो तिला एका रस्त्याच्या कडेच्या चप्पलच्या छोट्या दुकानात घेऊन गेला आणि तिथं आर्या म्हणाली, इंद्रा आता तू काही बोलू नकोस हां, मी सगळं करते. इंद्रा म्हणाला, ओके, तुला काय हवं ते माग. आणि आर्या दुकानदाराला म्हणाली, मला तो सँडल दाखवा. त्या दुकानदाराने तिला सँडल दाखवला आणि आर्या म्हणाली, ओके, तर मला हा सँडल आवडला आहे, याची प्राईस किती आहे? तो दुकानदार म्हणाला, 400 रुपये. आणि आर्यानं डोक्यात काहीतरी कॅल्क्युलेट केलं आणि म्हणाली, ओके, मग आत्ता मला हा तुम्ही 200 रुपयात द्यायचा. आणि तो दुकानदार म्हणाला, नाही मॅडम, इतक्या कमी पैशात येणार नाही. आणि नकार न ऐकण्याची सवय असलेली आर्या लगेच चिडली की आणि म्हणाली, वॉट, येणार नाही म्हणजे काय, यायलाच पाहिजे. तुम्ही ऑलरेडी डबल पैसे करून लावता आणि पैसे जास्त घेता आणि मला माहीत आहे तुमच्याकडून वस्तू निम्मी किंमत करून मागायची आहे. चला द्या पटकन 200 रुपयाला.
तो दुकानदार तिच्या हातातून सँडल परत घेत म्हणाला, नाही येणार मॅडम, हवं तर 10-20 रुपये कमी होतील, पण त्याच्या खाली येणार नाही. आणि आता भांडकुदळ आर्यानं पुन्हा त्याच्या हातातून सँडल हिसकावून घेतला आणि भांडत म्हणाली, ही काय दादागिरी आहे? तुम्ही माझ्या हातातून सँडल हिसकावून का घेतला? मी म्हणाले ना मला हा सँडल हवा आहे आणि 200 रुपयेमध्येच हवा आहे, का देणार नाही ते सांगा. तो दुकानदार म्हणाला, मॅडम अहो माझी इतकी खरेदी नाही, मग मी हा सँडल तुम्हाला तोट्यात कसा विकू? आर्या म्हणाली, मला ते काहीही माहीत नाही, मला बार्गेनिंग करायची आहे आणि तुम्ही मला तेवढ्याला सँडल द्या, कारण ही माझी पहिलीच बार्गेनिंग करण्याची वेळ आहे आणि ती मी सक्सेसफुल करायचीच आहे मला, आणि करणार म्हणजे करणार. दुकानदार तिला हात जोडून म्हणाला, हे बघा मिळणार नाही, तुम्ही प्लीज दुसऱ्या दुकानात जा आणि हाच सँडल 200 रुपयामध्ये घेऊन दाखवा. आर्या म्हणाली, आम्ही का जायचं फिरत फिरत दुसऱ्या दुकानात, मग तुम्हीच आणून द्या आम्हाला दुसऱ्या दुकानातून 200 रुपयाला सँडल. आणि ही काय दादागिरी आहे तुमची, आम्ही आलोय ना इथे तर मग पटकन तो सँडल द्यायचा म्हणजे द्यायचा, नाहीतर बघच. तुम्हाला माहीत नाही मी कोणाची मुलगी आहे, मी द अर्जुन देसाईची मुलगी आहे. आणि तो दुकानदार म्हणाले, ओ मॅडम तुम्ही कोणाची पण मुलगी असू द्या, पण इथे येऊन तुम्ही मला दम देऊ शकत नाही, तुम्ही माझ्या दुकानात उभे आहात. आणि आर्या चिडली आणि म्हणाली, ए डफर, तू जर मला <laughs> सँडल नाही दिलास ना मी मागते त्या किमतीत, तर आत्ताच्या आत्ता तुझं हे दुकान माझ्या डॅडना खरेदी करायला सांगेन, चल पटकन दे. तो दुकानदार म्हणाला, तुमचे वडील इतके श्रीमंत आहेत तर अख्खं मॉल खरेदी करा, पण मी नाही देणार. आणि त्यांची तू तू मै मै ऐकून इतका वेळ शांत हाताची घडी घालून उभा असलेला इंद्रानं डोक्यावरच हात मारला आणि म्हणाला, ओ my God, ही अशी करणार का आता बार्गेनिंग? आणि तो त्या दुकानदाराला म्हणाला, सॉरी हां सॉरी. आर्या म्हणाली, इंद्रा तू का सॉरी म्हणशील त्याला, त्यानं सॉरी म्हटलं पाहिजे आणि सँडल पण दिला पाहिजे. आणि इंद्रा म्हणाला, आरू तू एक काम कर, तू ना त्या मॉलमध्येच खरेदी कर, चल बाहेर चल, असं म्हणून तिला बाहेर घेऊन आला आणि खूप हसायला लागला. आणि आरू तोंड पाडून म्हणाली, इंद्रा कशाला मला बाहेर घेऊन आलास, आणखीन थोडं भांडले असते ना तर मिळालं असतं ना सँडल आपल्याला 200 रुपयाला, आणि जमली ना मला बार्गेनिंग. इंद्रा खूप हसला आणि म्हणाला, जमली जमली, खूप छान जमली, you are simply great यार. अगं पण त्याला जर परवडत नसेल तर तो संध्याकाळपर्यंत तू भांडत बसली असती ना तरी दिला नसता त्यानं तुला सँडल. आणि ती पुन्हा म्हणाली, का का दिला नसता, तूच म्हणाला की ते किंमत डबल करून लावतात, मग आपण हाफ करून मागायची. इंद्र म्हणाला, आता तू माझं इतकं सगळं ऐकशील मला कुठं माहीत होतं, मी तर असंच म्हणालो. मग आता तरी जायचं की नाही कॉलेजला? आणि ती म्हणाली, आता सोड, आहे अजून वेळ तर. आणि आता इंद्राने तिला सोडली कॉलेजला आणि पुन्हा हसत हसतच तो ऑफिसला गेला. आणि आजचं तिचं ठोको गाडी प्रकरण त्यानं स्वतः अर्जुनला सांगितलं आणि अर्जुन म्हणाला, ही मुलगी पण ना खूप हट्टी आहे, त्या गिरीशला मागून मागून हट्ट करून गाडी हातात घेते, आता हिला प्रॉपर गाडी शिकवलीच पाहिजे. मग आजचा इंद्राचा सगळा दिवस हसण्यात गेला. रात्री डायनिंग टेबलवर सुद्धा तो हसत होता आणि झोपताना सुद्धा हसत होता. आणि तिचा पुन्हा रात्री फोन आला आणि म्हणाली, इंद्रा आता उद्या जाऊया का आपण स्ट्रीट शॉपिंग करायला, मला पुन्हा बार्गेनिंग करायचं आहे. आणि इंद्रा पुन्हा हसायला लागला आणि म्हणाला, आरू अगं अशी बार्गेनिंग करण्यापेक्षा तू तुझ्या डॅड आणि मॉमकडून डील शिक ना, ते तर वर्ल्ड फेमस आहेत असं बार्गेनिंग करण्यात. ती म्हणाली, डॅड कधी हे करत होते? इंद्रा म्हणाला, अगं बार्गेनिंग म्हणजे डील असते गं, पण ते हाय प्रोफाईल कंपन्यांचं डील असतं आणि ते असं एका एका रुपयात नसतं, 1000 करोडमध्ये असतं. आणि आरू पुन्हा बारीक डिटेक्टिव्हसारखा विचार करत म्हणाली, ओके असं असतं का? आणि म्हणाली, आता मला ना डील करायची आहे, ती सुद्धा माझ्या फायद्याची. आणि पुन्हा एक दिवस जाऊन त्याच दुकानात डील करूया आणि मला तूच शिकवायची डील करायला. आणि आता इंद्रानं पुन्हा डोक्यावर हात मारला आणि झोपला. आणि त्याला तीच आठवत होती. या नादान मुलीचा त्याला लळा लागल्यासारखं झालं आणि त्याने डोळे बंद केले आणि तिला उद्या भेटण्याची आतुरता त्याला लागली आणि त्याचं मन गाणं म्हणायला लागलं, तुझे ना देखो तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है.